तुम्हाला बघूनच समजत असेल भाजी मस्त अशी रसरशीत झाली आहे. म्हणजे सगळ्या त्या मटकीची चव आहे ना या पाण्यात उतरले, आमटीत उतरली आहे, त्यामुळे एकदम भारी अशी आमटी लागते चवीला. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. गरमागरम मुळ्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजी ना कोल्हापुरात उपवास जेव्हा असेल तर उपवास सोडण्यासाठी ही भाजी आवर्जून करतातच. नमस्कार, मी krushnai Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. श्रावण महिना आता अर्ध्यावर आलेला आहे आणि श्रावणात बघा वेगवेगळे उपवास असतात, श्रावणी सोमवार, श्रावणी शुक्रवार. आणि हे उपवास सोडायला सुरुवातीला आपल्याला बघा चमचमीत असे पदार्थ खायला आवडतात, मसालेदार असे आवडतात, पण नंतर शेवट शेवटला बघा ते खायला पण कंटाळ येतो, असे मसालेदार नको वाटतात. म्हणूनच तुम्हाला मी आज घरगुती साधे सोपे जेवण बनवून दाखवणार आहे, ते कोल्हापुरी पद्धतीने. आज मी तुम्हाला कोल्हापुरातील प्रत्येक घरोघरी उपवास सोडायला जे जेवण बनवतात ते आज बनवून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला वांगा वरण्याची भाजी एका वेगळ्या ट्विस्टने बनवून दाखवणार आहे, जेणेकरून त्या वांगा वरण्याची चव आहे ना दुप्पट होईल. त्यानंतर मुळ्याची भाजी, मटकीची आमटी, गोड शेवयासोबत चपाती, भात असा असे परिपूर्ण ताट आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. सुरुवातीला आपण वांगा वरण्याची भाजी बनवून घेऊया. वरणे म्हणजेच ओले पावट्याची भाजी बनवून घेऊया. माझ्याकडे कसा एका बर्नरचा गॅस आहे म्हणून तुम्हाला एक एक पदार्थ मी बनवून दाखवत आहे. आपल्याकडे कसा सहसा घरात 2 बर्नरचा गॅस हा असतोच, त्यामुळे कसं हे जेवण बनवायला वेळ लागत नाही. हा एक अर्ध्या पाऊण तासात झटपट हे जेवण तयार होतं. मी तुम्हाला म्हटलेलं ही भाजी मी तुम्हाला वेगळ्या ट्विस्टने बनवून दाखवणार आहे, जेणेकरून त्या भाजीची चव आहे ना ती दुप्पट होईल. ते म्हणजे बघा हे असं गाजर आपल्याला घ्यायचं आहे या भाजीत. गाजर टाकून ही भाजी बनवायची आहे, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं, म्हणजे चव ना भाजीची एकदम भारी लागते. आणि इथे मी असे ओले पावटे घेतले साली काढून आणि वांगी घेतलेत कापून. वांगी बघा अशी ना थोडी देठासकट मी कापून घेतली आणि दिसते पण भाजी सुंदर आणि खायला पण चांगली लागतात. मग अशा एवढ्या फोडींमध्ये आपल्याला हे कापून घ्यायचे. साधारण प्रमाण किती घ्यायचं, 2 वाट्या तुम्ही ओले पावटे घेतलात ना तर अर्धी वाटी आपल्याला गाजर घ्यायचंय आणि 3 ते 4 अशी वांगी घ्यायची आहेत कापून, असं प्रमाण घ्यायचं. तुम्हाला वांगी जास्त आवडत असतील भाजीमध्ये जास्त टाकल्या तरीही चालेल. आता भाजीला फोडणी देऊया. ही भाजी ना आपल्याला कढईत किंवा टोपात बनवायची, म्हणजे गॅस कमी करून शिजवलात ना खूप सुंदर अशी चव लागते भाजीची. तुम्ही कुकरमध्ये बनवलात तरीही चालेल, जास्त शिट्ट्या फक्त काढू नका, एक 2 शिट्ट्या काढायच्या, भाजी लगेच शिजते. सुरुवातीला आपण तेल ओतूया. तेल तापलंय बघा, आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायचे. लसूण पण बघा मस्त अशी साली काढून ना मी छान अशी चेचून घेतली आहे. अशी आपल्याला चेचून घ्यायची म्हणजे सगळी चव आहे ना भाजीत एकदम भारी उतरते.
लसूण हलकी परतवून घेतली की आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला असं एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे भाजी ना सगळी छान अशी मिळून येते. कुठचे तुम्ही भाज्याचा प्रकार करताना कांदा बारीकच चांगला चिरायचा आणि नरम चांगला करायचा, तर तो पदार्थ आहे ना चांगला असा मिळून येतो, चवचवीत कांदा असा वरती दिसत नाही. आता आपल्याला कांदा आहे ना चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा असा थोडा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो इथे मी असं बारीक चिरून घेतलंय, म्हणजे टोमॅटो बरोबर ना कांदा पण चांगला असा नरम होईल. कांदा टोमॅटो बघा चांगलं असं नरम झालंय, असं आपल्याला हे नरम करून घ्यायचा. हे बघा आपल्याला ह्याच्यात ना आता ही कोल्हापुरी चटणी टाकायची आहे. कोल्हापुरी पद्धतीचे जेवण आहे म्हटल्यावर ही कोल्हापुरी चटणी ना हवीच. त्यानंतर हळद व्यवस्थित आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. मसाला परतवून घेतलाय. आता आपल्याला ह्याच्यात वांग, पावटे आणि गाजर टाकायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतलंय. आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचंय आणि वरतून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे भाजून घेतलंय आणि असा बारीक कूट तयार करून घेतलाय. परतवून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात भाजी शिजण्यापुरता पाणी ओतायचं आहे आणि पाणी पण ना मी इथे गरम करून घेतलंय. हे बघा एवढंसं पाणी आपल्याला ही भाजी शिजण्यापुरती ओतायचंय. आपल्याला ही छान अशी सुकी रसरशीत भाजी बनवायची, त्यामुळे एवढं पाणी ना पुरेसं आहे. छान अशा मस्त अशा मौसूद भाज्या शिजतील. गॅस फास्ट करून झाकण ठेवून एक कड काढून घेऊया. भाजीला बघा मस्तपैकी कड आलाय, असा आपल्याला कड काढून घ्यायचा आहे. एकदा अशी परतवायची आणि पूर्ण आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून ना भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यातले पावटे पण शिजले पाहिजेत आणि अख्खे राहायला पाहिजेत, वांग पण छान शिजलं पाहिजे आणि अख्खं राहायला पाहिजे. असं आपण ही भाजी शिजवून घ्यायची तरच या भाजीची चांगली चव लागते. कोल्हापुरी चटणीमध्येच कांदा लसूणचा वापर करून चटणी बनवली जाते, त्यामुळे बऱ्यापैकी ना प्रत्येक घरोघरी ना कांदा लसूण वापरूनच उपवास सोहळ्याचं जेवण बनवलं जातं. भाजी बघा कशी मस्त अशी शिजते आहे. अशी मध्ये मध्ये फक्त परतवत राहायची. गरमागरम स्वादिष्ट वांग वरण्याची भाजी तयार आहे.
किती मस्त रसरशीत झाली आहे बघा भाजी. तुम्हाला बघूनच समजत असेल भाजी मस्त अशी रसरशीत झाली आहे. असा आपल्याला हलका रस याच्यात ठेवायचा तरच ती भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला अगदी सुंदर लागते. हे बघा अगदी मस्त शिजलंय, मऊसूत आणि अख्खं राहिलंय. पावटे पण बघा अगदी मस्त मऊसूत शिजले आहेत. असे आपल्याला हे शिजवून घ्यायचे. मग गाजर पण शिजलं असेल. ही भाजी तयार आहे. भाजी तयार आहे. आता आपण मोड आलेल्या मटकीची आमटी बनवूया. त्यासाठी टोप ठेवलाय तापत. टोपात आपल्याला तेल ओतायचंय. तेल तापलंय. आता आपल्याला ह्याच्यात ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा इथे थोडा बघा नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण थोडं नरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात ना मोड आलेली मटकी टाकायची आहे. सुरुवातीला मसाला नाही टाकायचे, अशी मोड आलेली मटकी टाकायची आहे. आणि मटकी आहे ना आपल्याला गॅस मिडियम करून साधारण एक 3 ते 4 मिनिटं ना त्या कांदा टोमॅटोमध्ये अशी परतवून घ्यायची आहे. 4 मिनिटं मटकी अशी मी मस्त परतवून घेतली आहे. आता आपल्याला ह्याच्यात ही चटणी टाकायची आहे आणि हळद. आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचं आहे. बघा इथे मी असं हे बेसन घेतलंय. बेसन टाकलात ना की आमटीला छान असा घट्टपणा येतो. थोडं आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचंय. चांगलं असं हे परतवून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात ना पाणी ओतायचंय आणि पाणी पण ना मी इथे असं गरम करून घेतलंय. आता तुम्हाला ही पातळ वाटते, पण जशी अशी शिजेल ना तसं त्याला घट्टपणा येईल, कारण आपण ह्याच्यात बेसन टाकले त्यामुळे नंतर त्याला घट्टपणा येईल. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. गॅस फास्ट करून आमटीला मस्तपैकी कड काढून घेऊया. मस्तपैकी कड आलाय बघा आमटीला. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता टाकायची, चव एकदम भारी येते. आणि आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि मटकी छान ना शिजवून घ्यायची आहे. आणि जसं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण पण बघा असं जरा पोकळ ठेवायचं आणि गॅस कमी करून आपण ही मटकी छान शिजवून घेऊया.
आपली मटकीची आमटी देखील बनवून तयार आहे. आमटीला बघा किती घट्टपणा आलाय. अशी एवढीच आपल्याला ही आमटी ठेवायची आहे, जास्त पण अशी गरगरीत घट्ट नाही बनवायची आणि खूप पण पातळ नाही, अशी एवढी ठेवायची म्हणजे भाताबरोबर खायला अगदी भारी वाटते. म्हणजे सगळ्या त्या मटकीची चव आहे ना या पाण्यात उतरले, आमटीत उतरले, त्यामुळे एकदम भारी अशी आमटी लागते चवीला. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. वांगा वरण्याची भाजी आणि मटकीची आमटी तयार आहे. आता आपण मुळ्याची भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी मुळा किसून घेतलाय. मुळ्याची हलकी वरची साल काढली आणि असा मी किसणीवरती किसून घेतलाय. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हा मुळा ना भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी तवा ठेवलाय तापत. तवा तापलाय, तव्यात मुळा टाकूया. एकदा तवा तापला ना की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि हा मुळा आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा आहे. फक्त हा करपवायचा नाही, हलके त्यावरती डाग पडेपर्यंत आपण भाजून घेऊया. कोल्हापुरात ना काही ठिकाणी हा मुळा ना किसल्यावरती असा धुतात का तर त्याला वास येतो म्हणून. पण तुम्ही असं जर करत असाल ना तर आज मी ज्या पद्धतीने भाजी दाखवते ना, न धुता मुळा तो करून बघा. असा भाजलाच चांगला ना की अजिबात वास येत नाही या मुळ्याला. म्हणून आपण पहिलाच मुळा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा, वरची हलकी साल काढायची आणि चांगला असा आपण भाजून घ्यायचा. असं किसून तुम्ही धुवायला जाऊ नका, धुतल्यावरती कसं त्यातले जीवनसत्व पण जातात ना. आता आपल्याला वरतून ना थोडंसं तेल टाकायचंय आणि परत आपल्याला मुळा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. मुळा बघा मस्त असा मी भाजून घेतलाय आणि रंग पण बदललाय बघा थोडा, अजिबात करपला नाहीये पण हलका रंग बदलेपर्यंत आपण असं भाजून घ्यायचा. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजीला फोडणी देऊया. त्याच तव्यात आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेल टाकूया. या भाजीत आपल्याला जास्त काही मसाले पण नाही टाकायचे आहेत, कुठची जिऱ्या मोहऱ्याची फोडणी पण नाही द्यायची, नुसती कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी द्यायची आणि कांदा टाकायचा. एकदम मस्त चविष्ट अशी भाजी तयार होते. म्हणजे त्या मुळ्याची चव आहे ना ती या भाजीत लागते, अशी चविष्ट तयार होते. तेल तापलंय, तेलात टाकूया मिरची. मिरची अशी बघा तिरपी कापून घेतली म्हणजे सगळा तिखटपणा भाजीत मस्त उतरेल. आणि कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला थोडा नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा चांगला असा नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यात मुळा टाकायचा आहे. चवीनुसार मीठ, चांगला असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. भाजी छान अशी परतवून घेतली आहे. वरतून कोथिंबीर टाकायची, परत मस्त अशी परतवून घ्यायची.
अशी परतवून घेतली की सगळ्या बाजून सारखी करायची. गॅस पूर्ण आपल्याला कमी करायचं. ही भाजी आहे ना आपल्याला कमीच करून एक वाफ लावून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं असं पॅक आणि गॅस कमी करून एक 2 ते 3 मिनिटं मस्त अशी वाफ लावून घेऊया. गरमागरम मुळ्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजी ना कोल्हापुरात उपवास जेव्हा असेल तर उपवास सोडण्यासाठी ही भाजी आवर्जून करतातच. सगळ्यात शेवटला आपल्याला गोडाचा पदार्थ करायचा आहे. मी तुम्हाला गोड शेवया बनवून दाखवणार आहे. सगळ्यात शेवट का बनवते आहे, कारण ह्या शेवया ना गरम गरमच खायच्या. तुम्ही थंड करून जर खायला गेलात ना तर थोड्या वेळाने त्या सुकतात, असा गठ्ठा होतो. म्हणून गरम गरम करायच्या, ताटात वाढायच्या आणि खायच्या, मग त्या चांगल्या लागतात, अगदी मऊसूत लागतात. त्यासाठी इथे मी अशा शेवया घेतल्या आहेत. ह्या अशा घरगुती शेवया आहेत. तुम्ही बाजारातल्या पॅकेटमधल्या वापरलात तरीही चालेल. आता आपण ह्या भाजून घेऊया. कढई ठेवली आहे तापत. इथे मी एक पेला असा शेवया घेतलेल्या, अशा मोजून घ्यायच्या आपल्याला, म्हणजे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित समजतं. कढईत टाकूया 1 चमचा तूप. तुपात आपल्याला मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. तूप वितळलं, ह्यात टाकूया शेवया. गॅस पूर्ण आपल्याला कमीच करायचा आहे आणि अशा परतवत राहून ना छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅस कमीच करून भाजायचे आहेत. गॅस फास्ट करून भाजलात ना तर कशा बारीक पातळ असणार तर शेवया करपतात पटापट. मस्त अशा आपल्याला सोनेरी रंगावरती या भाजून घ्यायच्या आहेत. बघा एकसारख्या मस्त अशा आपल्याला या शेवया ना भाजून घ्यायच्या आहेत. ह्या रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. करपल्या आहेत का बघा, अजिबात नाही. तुम्हाला मी पाण्याचं प्रमाण सांगते. 1 वाटी शेवया असतील ना तर 1.5 वाट्या पाणी ओतायचं. हे पाण्याला उकळ काढून घेऊया. पाण्याला उकळ आले बघा. अगदी आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचंय. मी जरा गोडाचा पदार्थ असला ना त्यात थोडंसं असं मीठ टाकलं चिमूटभर की चव वाढते बघा. आणि वेलची पावडर. पाण्याला उकळ आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे. एखादा ताविलता घ्यायचा आणि एखादी शेव टाकायची. अशी मिक्स करून घेतली की आता आपल्याला ही शेव आहे ना या पाण्यात चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला साखर नाही टाकायची, पहिली शेव शिजवायची, नंतर मग थोडी सुकली की वरतून साखर टाकायची. गॅस मिडियम करायचा आहे आपल्याला आणि शेव ही शिजवून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आणि पाणी पण बघा असं बऱ्यापैकी आटलंय. असं एवढं पाणी असताना ना बघा, अशा एवढा ओलसर असताना आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आहे. मी इथे 1 वाटीला अर्धी वाटी साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या शेवया गोड कमी जास्त करू शकता.
तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर कमी साखर टाकलात तरीही चालेल, जास्त गोड आवडत असेल तर जास्त साखर टाकायची. मिक्स करून घेतल्यात, पुन्हा झाकण ठेवून गॅस कमी करून शिजवून घेऊया. गरमागरम शेवया बनवून तयार आहेत. अशा एवढ्या ओलसर आपल्याला ठेवायच्या, पूर्ण साखर अशी त्यात विरघळली आहे आणि एवढ्या ओलसर आपल्याला ठेवायच्या आहेत, म्हणजे ते खायला एकदम भारी वाटतात. पूर्ण अशा आपल्याला सुक्या नाही करायच्या आहेत, हलका ओलसरपणा त्याला हवा. सर्व शेवया शिजल्या आहेत पण साखर छान विरघळली आहे, खाण्यासाठी तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचं हे साधं सोपं घरगुती जेवण? असं जे असं नक्की ट्राय करून पहा. पण मुळा कसा सहसा आणत नाही, पण ह्यावेळी तुम्ही बाजारातून विकत आणा आणि अशीच्या अशी भाजी बनवा, खूप छान चविष्ट तयार होते. याचसोबत ही गाजर टाकून बनवलेली वांगा वरण्याची भाजी, सोबत मटकीची आमटी, गोड शेवया, नक्की हे सगळे पदार्थ घरी बनवून पहा, तुम्हाला आवडतीलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.